यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना रामकृष्ण हरी. मी बनवते स्वयंपाक. अरे अरे ही अशीच करते, ऐकतच नाही. लय आगाऊपणा आणि लय दासरापणा आहे का, आहे का? अशी करते, अजिबात ऐकायला मागत नाही. धरती म्हणजे धरतीच, हां अशी करते. तर चॅनेलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईबर करा आणि छान छान कमेंट करा. नवीन कोण असेल तर प्लीज चॅनेल बघितल्यावर सबस्क्रायबर केल्याशिवाय जाऊ नका, कारण की तुमच्या सबस्क्रायबरची मला लई गरज आहे. तर प्लीज कोण नवीन बघत असाल तर सबस्क्रायबर करा. आणि आज खरंच माझं डोकं दुखायला लागलंय बरं का, आहे का. हिला घेऊन घेऊन माझा एक हात कामातनं गेला. ती अगं गप बहिणीची योजना पेन्सिल आली ती, त्याच्यासाठी मी बँकेमध्ये गेलेली खरं तर. आता हे काय प्रत्येकालाच माहिती आहे, पण कशासाठी हे आता त्रास देते म्हणून आता मला बोलायची बारी आली या. घेऊनच उभी राहा, अशी खांद्यावर झोपली, काय त्या बँकेत गर्दी. आधार कार्ड लिंक करायचं होतं पासबुकला आणि ए टी एम काढायचं होतं नवीन, त्याच्यामुळं मला लय त्रास झाला. दोन फॉर्म भरायचा, म्हणजे ए टी एम माझं पहिलं आलेलं अगोदर. ए सर ऐकत नाही. आधार कार्ड बी लिंक होतं, पण माझं ते डबल डबल प्रोसिजर झाली, त्याच्यामुळं मला त्रास लई झाला. आधार कार्ड लिंक होतं ते मी आधी विचारायला पाहिजे होतं आणि मग रांगेत उभा राहायला पाहिजे होतं, पण मी काय विचारलं नाही. आधी फॉर्म भरला त्याचा, आधार कार्ड लिंक करायचा, ते के वाय सी केली त्याची. अजून ए टी एम माझं पहिलं आलेलं होतं, पण ते ए टी एम मिशन काही घेतच नव्हते. नंबर चुकला होता का काय झालं होतं काय मला माहीत नाही, पण ए टी एम घेतच नव्हतं ते. त्यांनी बँकेत बी लय त्यांनी बघितले सगळ्यांनी, प्रत्येकाने, म्हणजे जे हे आहेत ते बाहेर लोक त्यांनी बघितली, पण ते कार्ड काय त्याच्यात घेईना झालं म्हणून ए टी एमचा पुन्हा मी नवीन ह्याचा अर्ज भरला, ती बंद करायचा त्याचा अर्ज भरला, पहिलं ए टी एम बंद करायचा, त्याच्यामुळं मला लई त्रास झाला. आणि आता बी मी ह्याच्यातच आहे खरं तरी, पण आता हे छिडीव तर बनवावं लागणारच आहे. तर चला आता मी सगळी तयारी केलेली आहे. कुकर आणि शेवग्याची शेंग हे बनवून घेणार आहे, भात लावणार आहे कुकरला आणि शेवग्याच्या शेंगाचं भाजी बनवणार आहे. तर मी छान अशी तयारी केली, तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला दाखवते मस्त अशी तयारी केलेली आहे मी. शेवग्याची शेंग कापून स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याच्यासाठी थोडीशी मुगाची डाळ घेतलेली आहे, धुवून घेतली बरं का. आणि इथं लसूण आणि कोथिंबीर थोडंसं बारीक केलेलं आहे असं मस्तपैकी छान असं तुम्ही बघू शकता. आणि थोडीशी कोथिंबीर बी कापून घेतली, टमाटा घेतला आहे, त्याच्यासाठी हळद मीठ तिखट असं. ए दीदी थांब थांब थांब, हे ऐकना झाली या.
काय बी तिथनं खिडकीतनं फेकती बाहेर, अजिबात ऐकना झाली. तर हे असं सगळं घेतलेलं आहे. आणि ह्या कुकरच्या डब्यामध्ये तांदूळ घेतले. तर तांदूळ स्वच्छ धुवून घेते, पहिला कुकर लावून घेते इकडं साईडला, आणि इकडं साईडला शेवग्याचे शेंग बनवते छान अशी. तर बघूया. तर छान असं मी हे कुकर लावून घेते, तांदूळ स्वच्छ धुवून मस्तपैकी डबा आतमध्ये ठेवलेला आहे. तर चला आता मी कुकर लावून घेते. तर आता मस्तपैकी अशी छान अजून नंतर म्हणजे हे केलेलं आहे, मसाले डबा घेतलेला आहे. जिरं मोहरी, जिरं मोहरी, हळद, तांबड तिखट, मीठ असं सगळं घेतलेलं आहे. स्वप्नील आला या, आता गेली दिदी ते त्याच्याकडं. तर पातेल्यामध्ये मी तेल बी घातलंय आणि हे तर असं सगळं घेतलेलं आहे. ह्याच्यात तांबडं तिखट, हळद, मीठ ह्या वाटीमध्येच मी घेतलेलं आहे सगळं एकत्र. तर तेल तापाय ठेवलं, या गॅस बारीक केलता मी. तर नक्की अजून एकदा सांगते, कोण नवीन बघत असेल तर चॅनल प्लीज सबस्क्राईबर करा आणि छान छान कमेंट करा, सबस्क्राईबर करा विसरू नका. तेल तापतंय छान असं मस्तपैकी. तेल नाही अजून तापलं. आजी बिजी बाजू, आजी बिजी बाजू असा स्वप्नील म्हणतोय, मी नाही म्हणत, त्याचा खेळणं तसलं. आजी बिजी बाजू, आजी बिजी बाजू करतोय. चला तेल तापलंय छानपैकी, थोडीशी मोहरी घालते, हे का तडतडले मोहरी, थोडीशी मोहरी, चिमूटभर जिरं आणि ही लसूण कोथिंबीर बारीक केलेली छान असं मस्तपैकी. एका हातानं धरायचं, एका हातानं दाखवायचं म्हणणं की लय टेन्शन हा. असू दे, आता आपला हाय तेच उद्योग तर केल्याशिवाय भागत नाही, बरोबर का नाही? तर लसूण छानपैकी भाजतोय. लसूण भाजला का नाही, इकडं अंधार असल्यामुळं पातेल्यात दाखवू वाटत नाही ना, अंधारच पडतंय, काय दाखवून करायचं तिकडं, म्हणून तिकडं दाखव ना. तर लसूण भाजलाय छान असा. मी आता टोमॅटो घालते त्याच्यामध्ये, तर एकाच हाताने टाकावं लागतं. आजीबीजी बाजू, आजीबीजी बाजू, आजीबीजी बाजू. कसा आहे आमचा गोट्या म्हणते आजीबीजी बाजू, आजीबीजी बाजू. भिजला का? घरी रेनकोट घालून आला ना जेवायचं. हात दिवा, हात दिवा.
काय?
काय बटाटा चपाती जी काय असेल ते खायचं आहे.
तर भाजती छान असं. बघूया नंतर. चला, तांबडं तिखट, हळद, मीठ आहे ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये मी घालते पातेल्यामध्ये. टोमॅटो छान भाजलं होतं. तर आता मी ही मिक्स करून गवारीची शेंग घालते. तुम्ही बघू शकता अशी शेवग्याची शेंग झाली मस्तपैकी. आता पाणी घालते. जरा शेंगदाण्याचा कूट घालायचा लक्षात नाही, घालते. चला सगळ्यांना बाय बाय.